नमस्कार, आज आपण बघणार आहोत मसूरची आमटी.
त्यासाठी आपण एक वाटी मसूर घेतलेली आहे, ती दोन चार तास भिजवून घेतलेली आहे मी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि दोन तीन चमचे खोबरं आणि एक छोटासा कांदा ते भाजून मी त्याचं वाटण केलेलं आहे. त्या वाटणामध्ये दोन पाकळ्या लसणाचे टाकलेले आहेत आणि थोडासा कांदा घेणार आहे मी, एक चमचाभर, हा चमचाभर कांदा. इथे हिंग आहे, हळद, गरम मसाला आणि आपला घरचा मसाला, पाणी. आता मी तेल टाकून घेते.
बस मम्मा.
आता मी कांदा घालून घेते, थोडाच कांदा घातलाय. कांदा छान परतून घेऊया. मानसी, तू बोलतेस कांदा तेल कमी, पण अगं भाजीला थोडा तेल लागतंच ग.
पण जास्त तेलकट नको, कमी तेलामध्ये पण भाज्या होतात.
होतात पण नाही ग, थोडंसं जरा कांदा तरी तळायला पाहिजे ना, तेवढा तरी कांदा तेल हवायच आपल्याला.
मग
आता मी थोडंसं थोडं हिंग घालते.
जेवढं कमी जाईल तेल तेवढं चांगलं.
हिंग परतून मी जरा गॅस बारीक कमी करते. हळद घालून घेऊया. एक चमचा मसाला घातलाय, गरम मसाला. आणि सगळं छान परतून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालते. टोमॅटो प्युरी चांगली परतून घेतली ना, तेल सुटेस तर छान पर परतलेले. आता आपण त्याच्यामध्ये वाटण घालून घेऊया. कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ना, हे घालून घेऊया. हां, हे चांगलं परतून घेऊया आपण. एक जीव मसाला, टोमॅटो आणि वाटण हे एक जीव व्हायला पाहिजे. छान परतून घ्यायचं.
टोमॅटो घालणं कंपल्सरी आहे का? नाही घातलं तर नाही चालत?
नाही ग, ट टोमॅटोची कशी चटपटीत होते ना जराशी आमटी, म्हणून टोमॅटो घालावा. आता आपल्या घरात अख्खा टोमॅटो दिसता कामा नाही, त्याच्यामुळे मी प्युरी करून घालते.
हम्म. हो.
आता वाटण छान फ्राय झालेलं आहे, मी ते मसूर घालून घेते. मी मसूरमध्ये काहीच घालत नाही, मी नुसतीच करते. नाही तर बटाटा घालतात, पण मी बटाटा वगैरे काही घालत नाही. आता त्याला पण थोडी वाफ देऊया, गॅस बारीक करून. आपल्या भाजीला चांगली वाफ आलेली आहे. आता मी ढवळते. हे बघा, छान वाफ आलेली आहे. वाटण वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. पाणी घालूया आपण. हे शिजल्यानंतर ना घट्ट होते, म्हणून जर थोडं पाणी आधीच जास्त घालायचं आणि मीठ घालायचं. अंदाजे मीठ घालूया.
आता आपण याला तीन शिट्या घालून लावून घेऊया. झाकण लावते, तीन शिट्या घ्यायच्या, मग आपली मसूर तयार तयार आहे.
मसूर होईल.
मी आता झाकण काढते. हे बघा, आपली मसूरची आमटी छान झालेली आहे. तरी पण मला थोडी पातळ करावी लागेल. हे बघा, घट्ट झालेली आहे. मी थोडं पाणी घालते आणि उकळ काढते. हे बघा, मी थोडं पाणी घालते आणि एक उकळ काढूया आपण. हे बघा, छान उकळ आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. तुम्हाला जर माझी मसुरीची आमटी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि स्नेहाज मेनू चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.